महाराष्ट्राच्या सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक क्षेत्रात आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा उमटवणारे लोकनेते, राज्याचे दिवंगत उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांचे महाराष्ट्र राज्याच्या विकासात अलौकिक योगदान आहे. शेवटच्या श्वासापर्यंत जनतेच्या हितासाठी काम करणाऱ्या स्वर्गीय अजितदादांच्या अजोड कार्याचा गौरव व्हावा यासाठी त्यांना मरणोत्तर पद्मविभूषण पुरस्कार देण्यात यावा, याकरिता राज्य शासनाच्या वतीने केंद्र शासनाकडे शिफारस करावी अशी मागणी कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार आशुतोष काळे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सोमवारी एका निवेदनाद्वारे केली आहे. आमदार आशुतोष काळे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सोमवारी भेट घेऊन त्यांना हे निवेदन दिले. दिलेल्या निवेदनात त्यांनी असे म्हटले आहे की राज्याच्या राजकारणात चार दशकांहून अधिक काम करणाऱ्या स्वर्गीय अजितदादांच्या जाण्याने राज्याच्या राजकीय पटलावरचा एक तेजस्वी चकाकता तारा कायमचा निखळला आहे. कृषी, सहकार, शिक्षण, व्यापार, उद्योग अशा अनेक क्षेत्राची सखोल जाण असणाऱ्या स्वर्गीय अजितदादांची जनतेशी आत्मीय नाळ जुळलेली होती. त्यामुळे ते केवळ राजकारणी नव्हते, तर एका संपूर्ण पिढीसाठी ते मार्गदर्शक होते. त्यांच्या शब्दात आत्मविश्वास होता आणि निर्णयांमध्ये लोकहिताची झलक होती. आज ते आपल्यात नसल्याने राज्याच्या राजकारणात निर्माण झालेली ही पोकळी केवळ एका व्यक्तीची नसून एका विचारधारेची आहे, एका मूल्यव्यवस्थेची कमतरता आहे जी सहज भरून निघणार नाही. मात्र अभ्यासू दृष्टिकोन आणि जनतेच्या मनात अजरामर असलेल्या स्वर्गीय अजितदादांचे योगदान कदापि विसरता येणार नाही. त्यामुळे त्यांच्या कार्याचा यथोचित गौरव होऊन त्यांच्या कार्याला राष्ट्रीय सन्मान मिळावा यासाठी स्वर्गीय अजितदादांच्या सन्मानार्थ त्यांना मरणोत्तर पद्मविभूषण पुरस्कार मिळावा यासाठी केंद्र शासनाकडे शिफारस करावी अशी विनंती आमदार आशुतोष काळे यांनी दिलेल्या पत्रात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना केली आहे. स्वर्गीय अजितदादांचे सामाजिक व राजकीय योगदान केवळ एका पक्षापुरते मर्यादित नव्हते, तर संपूर्ण राज्यातील जनतेसाठी होते. त्यांनी आयुष्यभर समाज, माणूस आणि मूल्यांसाठी सातत्याने कार्य केले. त्यामुळे त्यांच्या कार्याचा योग्य सन्मान व्हावा यासाठी त्यांना मरणोत्तर पद्मविभूषण पुरस्कार देण्याची मागणी भावनिक व नैतिकदृष्ट्या योग्य असून या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वतः व्यक्तिशः लक्ष घालणार असल्याचे आमदार आशुतोष काळे यांनी म्हटले आहे.